नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचारी अनेक मागण्यासाठी शासन स्तरावर निवेदन देऊन सुद्धा मागण्या मंजूर होत नसल्याने पंधरा जुलै दोन हजार पासून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने असहकार आंदोलन सुरू करण्यात आले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या मागण्याबाबत डिसेंबर दोन हजार तेवीस चर्चा शासन स्तरावर सुरू असून तडजोड न झाल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्याचे चार डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत संप पुकारला होता. पंचवीस जानेवारीला या संदर्भात बैठक घेण्यात आली. अनेक वेळा या बैठकीवर बैठक घेण्यात आल्या. त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या काही मागण्याबाबत शासनाने सकारात्मक दर्शविले, परंतु महत्त्वाच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेश अध्यक्ष भगवानराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली असहकार आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. विधानसभेच्या निवडणुकाच ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता असून त्याची निवड आचारसंहिता पंधरा सप्टेंबरपासून सुरू होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने अंगणवाडी कर्मचारी मागण्याबाबत निर्णय घेणे आवश्यक आहे. हा निर्णय न झाल्यास अंगणवाडी कर्मचारी मानधनापासून वंचित राहू शकतील. त्यामुळे प्रलंबित मागण्या शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जुलै महिन्यापासून मासिक अहवाल न देणे, या वीस ए योजनेव्यतिरिक्त इतर शासनाच्या बैठकीमध्ये हजर न राहणे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कामामध्ये असमर्थ दाखवणे यादी मार्गाने असहकार आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार मुख्यमंत्री, मंत्री, आमदाराच्या कार्यालयातील जिल्हा परिषदावर तीव्र निषेध केल्यानंतर अन्न सत्याग्रह, बेमुदत धरणे, साखळी उपोषण, जेलभरो आंदोलन आदी आंदोलनाचे मार्ग स्वीकारले जाणार आहे. या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.